मी मजानेच म्हणतोय पण खरंच आहे की बा.
आपण त्या टेकडावर गेलो का ना टेकडावर गेलो की डाव्या हाताला ह्यांचं घर वर.
हा टेकडाला गेलं की बाळू हाय आणि त्या पुढच्या टेकडाला बाळू हाय ते बी चौदाऱ्याचा आहे बाळू.
हा बरोबर. हा मग
पुढे हे उतरतो.
ए, उडीद बघाय पावसाच्या आधी पेरलाय.
उन्हाळी उन्हाळी.
पावसा नाही आप्पा.
हा?
पहिले शिकवलं झालं का पहिले पेरलाय
हा. अहो, पहिल्या शिकवड्यात पेरला तरी इतकं ऊस येत नाही. किती दिवस झाला पहिला शिकवडा झालेला?
पा- नाही पाणी देऊ नये, पाणी वर रान वलून प्यार.
अहो, उन्हाळ्यातला उडीत आहे. तुम्ही आज कस काय मग शेतकरी पण तरी बरं आहे.
उन्हाळ्यातला नसेल आपा,
रोहिणीतला रोहिणीतला
हा.
उन्हाळ्यातल्या शेंगा राहिल्या असते अजून आता पक्क झाला असतं.
अहो, अहो, काय काय मिरगाला पेरले मग एवढ्याला येतात का?
हा.
किती दिवस झालं मिरग विसरल्या?
आपा बघा मिरगाच्या आधी प्यारला रोहिणीत.
हा, ते बी असा नाही ना.
ना आपली पेर मिरगाला झालीच की आपण यंदा.
अहो झाली, पण ह्यो उन्हाळी मोरग आहे.
रोहिणीत पेरले काय बाई मी.
त्याला अजून तीन पाना नाही त्या मिरगाला.
हा.
रोहिणीतली पेर असं रोहिणी पडली होती ना वाटतं.
नाही, आपल्याकडे चांगलं झालं.
हिरवी बांधली, हिरवी तशीच होतं, कारखाना होता ना बिया वाटायचं म्हणायचं.
हो हो,
हे नाही बा.
बळच उतारलो होतो मी तर.
हिरवी बांधली बा, हिरवी बांधली ना आता बागला ती काय म्हातारा आलं
चला बारीक ह्या आपलं मुकामार्ग हिथवर राहणार.
हे, रान.
का
हा.
जवळ होईल.
पहिला उशीर लागतो ना आपल्याला गावात.
हा, दुपारी तिथंच होती.
आता उशीर तिथं निघाल्यावर मग काय नाही.
मग येते अवसर.
आता ते
आणि आपल्याला एक वाजते किती बी काय आवरा.
वारी अकरा तारखेला तात्या. हा गुरुवारी.
या पात्र मला ऐका आता आपलं वा वाट पाठवू बापून म्हणतो ते इथे गेलं बघ बाहेर परिसराला केलं बाळवणे बा ते बाळवला गेलं लय माझं पहिलं मोबाईल मधलं लय बाहेर.
पाठवा म्हणतोय मला तर.
बोलवलं यांना त्यांनी.
हा
बोलवत बोलवतो.
असं आहे होय. लयच तुम्हाला पाठवतो मी बरं का सगळंच.
एक हे.
ए या.
काय वाळ सुपर आहे.
राम राम राम. आता काय दोन पेंड्या मुक्कामाला.
वाळू अजून प्युअर
पण एक सांगतो भैया, डिसेंबर जानेवारीच्या लागवडीतच पैसा होता. हो.
तुम्ही राखली का मोडली?
राखली जात असते पाहिजे त्यांचा सर्व.
जैन हीच टाकली, चॅनलच टाकला तुम्हाला.
हा, विषयच नाही कोणा.
तेव्हा बी काय बी येत आहे मग. हे सगळं ती दिसतंय का मास्तर सगळं? हा, ही सगळं युट्यूबच आहे आपलं, आपल्यावर सगळं आपल्यावर.
फिरशी वेडा पडे.
नाही कडवाळ येते एक रोजच चालू ते दुकान कशाचं काय काय त्यापेक्षा आपण नाही
शनिवारी आमचं बी झालंय बांधकाम केलं आम्ही दोन खोल्या टाकल्या.
तिकडल्या माणसाने केलं हे काय बाबा.
अरे जांभळ काढली काय ना का इथली?
पाठीमागं होते ना तिथं.
जांभळ काढली काय?
बिगर चाळलेली.
जाळून आल्यावर झाली वाहून.
आपण चा चाळी तरी अशी होती.
होत नाही, त्याला चाळायचीच गरज नाही.
वाळलं बघा ना.
वजन
वार गावाला दगड लागल्या वजन किती असलं तरी काय.
ती तमाशात होती म्हणून.
एक तारीख होती.
हा, नाही नाही, ती नाही होती ना एक कोणतरी आपल्या गावातलं.
ते ती शांताबाई होती चदर दादा.
हा? ती विचार करता का नाही तुम्ही?
हा, तसं तसं होय ना.
आता तो
म्हातारी साठ वर्षाच्या पुढं किम बंद आहे ती.
आजी नाही, साठ वर्षापर्यंत चालू आहे.
मग साठ वर्षापर्यंत अं, देऊन व्हायचं का मोकळं पुन्हा जोड खायला पोरांचं?
म्हणजे
इस्टेट दिल्यावर मोकळं
आबा आपल्याला काय हरकत आहे म्हणे,
काय हरकत आहे मग?
आपण कुठं ठेवलं इथं? जी सवरात येते तपलं तर दाबून धरलं, त्याला काय करायचं ते काय
आणि सरकार पुन्हा दुसरं सरकार आल्या करायचं पण की मेली.
नाही नाही, एकदा चालू झालेलं किंमत बंद करता येत नाही.
दानासाठी बसतो रट खातो.
नाही ना, उलटी वाढ.
केळी उलटी वाढवू
गाण्यासाठी
एकदा चालू झालं बंद होत.
जीवनच वाटतं काहीतरी करून मारावा.
असं शिकून तरी विषय सांगला मला मी पुन्हा तर आपण कच्च्या फपा तर उचललो ना असं पाठीत पाणी ठेवून तर उड्या हाणून मला पाठी दिवस वाटत नव्हतं मला.
हा, तुम्हाला पाहिजे का? खायची का मला?
आणि आयोडेक्स लावलं काय होत असं?
मागचं साथीदार कोणती सांगाय ना
म्हणणार होय. बाय वर नाही जाऊ वाटतं. कॅमेरा फुले नाही मोबाईल काय करायला स्टँड लागतं.
कुठे थांबणार? आपण चांगलं बायपास यायचं, आतमध्ये यायचं आम्हाला. आठ वाजता आलो आम्ही. तर आम्ही इथून येतो. थांबून लागलं की आपण तिथं अशी ते पंचवीस.
कुठे आहे ही? कुठे आहे पंप? कुठे आहे?
चेहरा देऊन असं शे
सीएनजी का?
हिसका घ्या
हा.
सारखं हिसका लागून कवा आता पुरावर कवा चालायचा
आता काल काय केलं रे का,
हा.
आता ही आपला साधना नव्हतं वाटतं, साधना कुठे गेला असतं?
हम्म.
लय दुरावत.
साधना नाही म्हण धर्मता त्यांनी टोनप्याला फोन केलाय.
हम्म हम्म.
आता टोनप्याला कीर्तन जुळतंय का? बैठकीच्या बाजूला ते वाजवतो चांगलं बरं टोनप्या, स्वतःच म्हणतो बी ती चांगला, पण कीर्तन जमतंय का त्याला? मग ती स्वयं मानाचा तुम्ही जोड माना, तुम्ही दोघं जण.
पुन्हा पुन्हा
मला त्या का त्या ह्या टोनप्याला
हा.
मी आम्हाला म्हणतो आम्ही काय नाही तसं काय नाही. मग आम्ही दोघंच म्हणलो चाल. बरं.
दारू मशीन द्यायला नाही.
<laughs>
मामाला जरा दुसरं करताना मामाने काय काय केलं?
सगळंच केलं त्यांनी. काय नाही.
होय मामा.
आता नाही करायचं. बंद आहे काय?
तिथंच जरी दोन्ही दिला तरी तिथली पोचली तर कारखाने सारखं एका
अवघड आहे.
इथं खावा कुठतरी.
वीस तरी वेळेला.